या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आपल्या विरुद्धच्या तक्रारी मागे घेण्यासाठी डॉक्टर संदीप आडके यांनी आपल्याकडं 1 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याची तक्रार कामगार नेते कुमार करजगी यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे. कामगार नेते कुमार करजगी यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन सादर केलंय. आपल्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्या परत काढून घेण्याकरता डॉक्टर संदीप आडके यांनी आपणास 1 कोटींची खंडणी मागितल्याचं या निवेदनात म्हटलेलं आहे.
मी एवढंच म्हणेन.
कुणी खंडणी मागितली आणि कशासाठी मागितली?
संदीप आडकेनी मी केलेल्या तक्रारी परत घेतो, मला 1 कोटी रुपये माझा खर्च लय झालेला आहे, मला 1 कोटी द्या, तुम्हाला रेल्वेतून पैसे मिळणार आहेत आणि मी तुमच्या विरोधात केलेले सर्व तक्रारी परत घेतो. हे तर आहे. त्याबद्दल मी तोंडी काय सांगण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणलं, मी पोलीस कमिशनरला लेखी सर्व एवढ्या पुरावा तक्रार दिलेले आहेत, तेच आज प्रश्न तुमच्यासमोर देतो.
1999 मध्ये जुनी मिलच्या लॉट क्रमांक 1 जागेत ज्या 778 नागरिकांनी 1000 चौरस फूट आणि 2000 चौरस फूट जागेकरता लिलावात रकमा भरल्या आहेत, त्यांना गृहबांधणीमध्ये अडचणी येऊ नयेत आणि त्यांना कबूल केलेल्या किमतीत म्हणजेच रुपये 30 प्रति चौरस फुटानं जागेचे त्यांनी कोर्टात भरलेल्या पैशाच्या प्रमाणात वाटप व्हावं म्हणून आपण 2000 चौरस फूट रक्कम भरलेल्या नागरिकांच्या 6 उपगृह निर्माण संस्था आणि 1000 चौरस फूट रक्कम भरलेल्या नागरिकांना 4 उपगृह निर्माण संस्था नोंदणी करून सर्व गुंतवणूकदारांना सार्वजनिक चिठ्ठी पद्धतीनं वाटप करून दिलेलं आहे. ज्या स्वार्थी बिल्डर्स आणि राजकीय मंडळींना आपणास ही जागा मिळू द्यायची नव्हती, त्यांनी सोलापूर महानगरपालिकेस हाताशी धरून आपल्या जागेवरील आरक्षण उठवू नयेत म्हणून अनेक प्रयत्न केले. आम्ही 1997 आणि 2000 मध्ये महापालिकेस परचेस नोटीस देऊन देखील पालिकेनं आम्हास पैसे देऊन जागा खरेदी केली नाही. तसंच 2000 साली आमच्या संस्थेस सोबत संपूर्ण जागेवरील आरक्षण उठवण्याबाबत आमच्याशी 1 लाख चौरस फूट जागा मोफत घेण्याबाबत आणि त्या मोबदल्यात सर्व आरक्षण उठवण्याचा करार व त्या अनुषंगानं अनेक मंजूर ठराव करूनही संपूर्ण जागेवरील आरक्षण आज तागायत उठवलेली नाही. त्यामुळं सुमारे 25% गुंतवणूकदारांना त्यांना चिठ्ठी पद्धतीनं अलॉट केलेल्या जागेवर घरं बांधता येत नाहीयेत. ही वस्तुस्थिती असताना आपण आजही स्वार्थी राजकीय आणि बिल्डर्स मंडळी विरुद्ध संघर्ष करत आहोत. डॉक्टर संदीप आडके हे संघर्ष समिती अथवा गृहनिर्माण संस्थेचे अधिकृत सभासद नसताना मागील 15 वर्ष या स्वार्थी मंडळींच्या चिथावणीवरून आपल्या संस्थेविरुद्ध खोट्या तक्रारी करून, आपणाविरुद्ध खोट्या तक्रारी करून सर्व गुंतवणूकदारांना त्रास देण्यात येतोय. डॉक्टर आडके यांनी संघर्ष समितीचे खोटी लेटरहेड आणि सेक्रेटरीचे खोटे शिक्के वापरून अनेकांकडून बेकायदेशीर मार्गानं लाखो रुपये कमवले आहेत. तसंच city survey office, builder association, भूसंपादन अधिकारी यांच्याकडे समितीचे सेक्रेटरी असल्याचं भासवून खोटं पत्रव्यवहार केले. त्यामुळं मी त्यांच्याविरुद्ध पोलीस खात्यामध्ये यापूर्वी तक्रार केली असताना देखील पोलिसांनी त्याच्याविरुद्ध कारवाई केली नाही. त्यामुळं नाईलाजानं आपण कोर्टापुढे अर्ज केला असता कोर्टानं त्याची सखोल चौकशी करून डॉक्टर आडके यांच्याविरुद्ध फौजदारी कलम 406, 420, 469, 471, 472 दाखल करून सदर बाब गंभीर असल्याची नोंद केली आहे.
एक सोलापूरातला माथेपूर पैशासाठी पिसाळ झालेला जागे जुनी मिल जागेतील त्यांना प्लॉटला पैसे भरलेले आहेत. हा सांगतो, त्यांनी प्लॉटला पैसे त्यांना त्याच्या भावाने पैसे भरले होते. आडके, डॉक्टर आडके, त्यांनी काय महापालिकेचे कायदे रक्कम न देता करत होता. माझी 60,000 आमचे भरले आहेत असं त्यांनी तक्रार केली आहे. तर आता तो काय तक्रार केली परवा की जुनी मिलच्या सर्व जागेचा मालक मी आहे, मी ट्रस्ट आहे, मी ट्रस्ट स्थापन केलेलं आहे, माझ्या ट्रस्टात कुमार कधी मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. आणि पुन्हा मी ते करत असताना मी म्हणतात ना, कुत्रं पिसाळल्यानंतर कुत्रा चावतो, आपण कुत्रा चावतो नाही चावत. मी माझं काम करत असताना तरी माझ्या जवळच्या सहकार्याला मी पोलीस 5 तारखेला सोलापूरच्या आयुक्त कार्यालयामध्ये जर महिन्याला सही असती माझी तिकडं, मी सही द्यायला गेलो असताना तो आडके तिथं आला आणि त्या साहेबाला खालच्या गुन्हे शाखेचा म्हणाला, मला यांच्यावर तक्रार द्यायची, यांनी मला जीवन धमकी दिल्या, कोर्टात मी धमकी दिली त्यांना. काय दिलं मी म्हणतो सपनात सुद्धा नाही, त्यांना त्या सर्व खोटे एकशे एकटं खरं नाही दिलेलं आहे. मी गप असं काय नाही. तर माझ्या माणसाला बाहेर मी आत बसलो होतो बाहेरनं, तर कर्जला सांगा मी सर्व तक्रारी मागं काढून घेतो, मला 1 कोटी रुपये पाहिजेत. म्हणजे पैशासाठी तुम्हाला जुनी जागेच्या रेल्वे पैसे मिळाले. आता माझ्या जागेतून रेल्वे गेली, रेल्वेचा काय जो पैसा मिळतो आम्हाला, जो सावकार 30-35 कोटी व्याज द्यायचं आहे आम्हाला, त्या जुन्या जागेतनी रेल्वे गेली, त्या रेल्वेतून पहिला पैसे पाहिजेत. कुणाला का जागा त्याची आहे, तो म्हणतो जागा मी ट्रस्टचा सेक्रेटरी आहे. ते म्हटल्यानंतर हे आमचा वाद चालू होता. नुसते एवढंच नाही तर आमच्या ट्रस्टचे खोटे डॉक्युमेंट्स तयार केले, पत्र तयार केले आणि ते पैसे गोळा, लोकांना पैसे गोळा केले. यावर मी तक्रार प्रयत्न तक्रार दिल्या, त्याला मी त्याच्या विरोधात कोर्टात केस दाखल केली आणि कोर्टामध्ये सर्व प्रश्न जुने त्याचे त्यानं खोटी केल्या, त्याच्या प्रश्न हे दाखल झाली. तो 15,000 रुपयाच्या जामीन त्याला कोर्टाने बाहेर सोडलेलं आहे. हे मी आता जे तुम्हाला का बोलतो, ज्या माणसाचा आमच्या जुनी मिल बेकार कामगार संघर्ष समितीचा संबंध नाही, उमागाव संस्कृत सभासद नाही, कुठलंही नसताना जाणीवपूर्वक गेली 8-10 वर्ष हे बरंच होता, पण आता रेल्वेतून जागा जाणार आहे, मग त्या ऑफिसरनी तक्रार दिली त्यांनी, ही जागा माझी, ही ट्रस्टची माझी जागा नाही, पैसे देऊ नये.
दोन ठिकाणी दिले. मी ते मी बसतो, मी कोर्टात त्या प्रकरण कोर्टात गेलं, ते जे आहे ते कायद्याने मिळेल मला विचारलं. पण मी आयुष्यात माझी माझी तब्येत, मी आता माझं वय 78, माझ्या डोळ्याचा त्रास झाला. मागं गेल्या एक वर्षापूर्वी सदर बाजार तक्रार दिली, कुमारकडे मला मारहाण केली, तक्रार दिली. पोलीस खात्याने सर्व चौकशी केली, कुठं भूमिका कार्यालयात जाऊन तरी म्हणजे काय झालंच नाही. त्यांच्या साहेबा तक्रार सांगितलं. काल अशी तक्रार दिली की मी कोर्टात त्याला शिव तुला जीव धमकी दिली. मी म्हणलं आता नाही, तर मी म्हणलं ह्या बाबतीत आपण कायदे लढाई करायची. मग मी काल हे प्रेस काढली. काल मी पोलीस आयुक्त यांना संपूर्ण मला खंडणी मागितली याबद्दलचा पुराव्यासह मी कागदपत्र मी तयार केलेले, ते कमिशनरला मी काल दिलो. का हे पत्रापेक्षा मला एक 8-15 घ्यायची होती, पण इलेक्शन चालू होतं. म्हणून मी काय केलं की मला एवढं सांगायचं आहे, पोलीस खात्याने, मी प्रामाणिक नम्र होतो, पोलीस खात्याने चौकशी करावी, जे दोषी आहेत त्यांना शासन करावं.
कोर्टानं याबाबत प्रोसेस इश्यू करून त्यांना रुपये 15,000च्या जामिनावर सोडलेलं आहे. त्यांनी आपणाविरुद्ध पोलीस खाते, धर्मादाय खाते, इन्कम टॅक्स खातं वगैरे ठिकाणी खोट्या तक्रारी केल्यात. 5 जानेवारी रोजी आपण पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये हजेरी करता गेलो असता पोलीस आयुक्त कार्यालयात डॉक्टर संदीप आडके अचानक येऊन कांगावा करू लागले की ते करजगी यांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे, अशी तक्रार देण्यास ते आलेत असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी त्यांना कार्यालयातून बाहेर काढला असता डॉक्टर संदीप आडके यांनी आपणासोबत आलेले आणि बाहेर उभे असलेले आपले साथीदार सतीश राजपूत यांना सांगितलं की मला 15 वर्षात खूप खर्च झालाय. कुमार करजगी यांच्या विरुद्ध मी सर्व तक्रारी एकाच अटीवर मागे घेईन. जर त्यांनी मला 1 कोटी रुपये रोख स्वरूपात ताबडतोब दिले तरच, कारण कुमार करजगी यांना रेल्वेतून करोडो रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ते मला माहिती आहे. तसंच त्यांनी सांगितलं की जर कुमार करजगी यांनी ही रक्कम ताबडतोब मला दिली नाही तर त्याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील, असं देखील कामगार नेते कुमार करजगी यांनी पोलीस आयुक्त यांच्याकडे जे निवेदन दिले त्यात नमूद करण्यात आलंय.
संदीप आडकेनी मी केलेल्या तक्रारी परत घेतो, मला 1 कोटी रुपये माझा खर्च लय झालेला आहे, मला 1 कोटी द्या, तुम्हाला रेल्वेतून पैसे मिळणार आहेत आणि मी तुमच्या विरोधात केलेले सर्व तक्रारी परत घेतो. हे तर त्याबद्दल मी तोंडी काय सांगण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणलं, मी पोलीस कमिशनरला लेखी सर्व पुरावा तक्रार दिलेले तेच आज प्रश्न तुमच्यासमोर देतो.
डॉक्टर संदीप आडके यांची पोलीस आयुक्त कार्यालयाकडून कायदेशीर सखोल चौकशी व्हावी, कारण आजही सदर आरोपी अनेक संस्था गुंतवणूकदाराकडून गैरमार्गाने पैसा उकळत आहे आणि आपणासही त्यांनी खंडणी मागितली आहे, असं कामगार नेते कुमार करजगी यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.